हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सो आजचा व्हिडिओ खूप छान आहे, तुम्हाला आवडेल. आणि ह्या सीझनमधल्या ह्या सीझनमध्ये जी काही फळं लागतात तर त्या फळांपासून खूप काय काय बनवलं जातं. तर त्या फळांमधलं एक असं फळ आहे जे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण हे सांगण्याआधी तुम्ही आधीचा व्हिडिओ बघा आणि मग तुम्हाला मी दाखवते आहे. सो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. सो बघितलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये आपण काय केलेलं आहे. तर आम्ही मस्तपैकी आपली जी झाडं आहेत कोकमची, त्या कोकमच्या झाडावरची कोकम काढून पिकालासुद्धा सुरुवात झालेली आहे आणि एकदम अलगद काढून आपण कोकम सरबत बनवलेला आहे. आणि त्याचा जो रिझल्ट आहे आणि त्याचा एक एक नंबर रिझल्ट आहे. आणि तुम्ही जर त्याचा कलर बघितलात ना, एकदम भारी असा कलर आला. सो म्हटलं चला तुम्हालाही दाखवावं. आणि मी आधी पण तुम्हाला बोलली होती की आपले कोकमसुद्धा लागायला लागलेत, पिकाला पण लागले लागायला लागलेत. आणि आपण घरी दरवर्षी आपण बाहेरून अजिबात आणत नाही सरबत, कॅन वगैरे मिळतात बघा, तर अजिबात आणत नाही. तर आपण घरच्या घरी कोकम सरबत बनवतो, एकदम ऑर्गॅनिक, एकदम नैसर्गिकरित्या, काही त्याच्यामध्ये कुठली भेसळ नाही किंवा काही असं नाही. एकदम छान असं दरवर्षी आपण घरच्या घरी बनवतो. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावे. तर तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये मी सगळं दाखवलं आहे, आम्ही बनवलेलं आहे घरच्या घरी. आणि आत्ता वेळ आहे की त्याचा जो रिझल्ट आहे किंवा त्याचं जे सरबत आहे ते कसं झालं आहे ते दाखवण्याची.
बघा, एकदम मस्त असा कलर आला आहे लाल लाल. आणि तुम्ही जर हा कलर आणि आपल्या बाजारामध्ये मिळतात ते कॅन मिळतात, तुम्हाला माहिती असतील कोकम सरबतचे, तो कलर आणि हा कलर जर तुम्ही बघितलात ना तर खूप फरक असतो. त्याच्यामध्ये खूप भेसळ वगैरे असते, कलरसुद्धा यूज करतात. पण हा कलर आहे एकदम ऑर्गॅनिक आणि एकदम कलरफुल आहे बघा, एकदम मस्तपैकी तयारसुद्धा झालेलं आहे आपलं सरबत. आणि दोन दिवस झाले आपण ह्याला हा डबा जो आहे तो उन्हात ठेवलेला होता आणि आता तुम्ही बघू शकताय मस्तपैकी कलरसुद्धा छान आला आहे. आणि जी साखर आहे, जो आतला कोकमच्या सालीचा जो अर्क आहे तो उतरलेला आहे पाकामध्ये आणि मस्त असं ऑर्गॅनिक आपल्यारित्या सरबत तयार झालेलं आहे. तर तुम्ही पूर्ण कृती बघितली असेल की कशा पद्धतीने आपण बनवलेल्या, साखरेचा किती प्रमाणात वापर केलेला. सो अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा घरच्या घरी बनवू शकता कोकम सरबत. आणि वेगवेगळी सुद्धा पद्धत आहे, तुम्ही थोडं कमीसुद्धा साखर वापरू शकता जसं तुम्हाला पाहिजे तसं. तर आपण दरवर्षी घरी बनवतो. तर अशा पद्धतीने आपलं कोकम सरबत ह्या वर्षी ह्या वर्षातलं बनलेलं आहे. आणि ते सांगायचं फक्त एकच कारण आहे, ते म्हणजे असं की कोकम जे खाली पडलेले असतात ते अजिबात उचलायचे नाहीत किंवा त्यांचं अजिबात सरबत करायचं नाही. जर खाली पडलेल्यांचं जर तुम्ही सरबत केलं ना तर ते चांगलं होत नाही, खराब होतं लवकर. एकदम अलगद म्हणजे हाताने असे काढलेले अलगदरित्या कोकम वापरायचे या कोकम सरबतसाठी. आणि जेव्हा कधी तुम्ही समजा आता आज कोकम काढले तर तुम्ही आजच त्याचं सरबत करायचं असतं, कारण की कोकम काढल्या काढल्या हे नरम होतात, त्याच्यामुळे नरम कोकम आपल्याला चालत नाही, खराब होण्याचे चान्सेस जास्ती असतात. म्हणून जेव्हा आपण कधी कोकम काढतो तेव्हा त्याच दिवशी तुम्ही करू शकता. तर समजा तुम्ही संध्याकाळचे कोकम काढून आणले असाल तर तुम्ही संध्याकाळी आणून धुवून तुम्ही ते तिथल्या तिथे करू शकता, कारण की तुम्हाला फक्त काय करायचं आहे, जे कोकम कापून त्याच्यामध्ये तुम्ही साखर वगैरे भरायची आणि तुम्ही टोपामध्ये ठेवू शकता किंवा कशामध्ये पण तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही ही प्रोसेस करू शकता. आणि तुम्ही तो डबा आहे तो तुम्ही सकाळीसुद्धा उन्हात ठेवू शकता, असं काही नाही की तेव्हाच ठेवला पाहिजे. सो सांगण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे, ज्या दोन तीन गोष्टी आहेत त्यांची काळजी घ्यावी लागते तरच कोकम सरबत छान होतं आणि एक दीड वर्ष चांगलं टिकतं. पण आम्ही जो कोकम सरबत बनवतो ना ते आता समजा ह्या वर्षी बनवलेलं आहे तर पुढच्या वर्षी तिथले लगेच संपवून टाकतो, पण जास्ती वेळ ठेवत नाही. तर याचं कारण असं आहे की तुम्ही जेव्हा कधी कोकम सरबत बनवायला घ्याल तेव्हा ताजी ताजी कोकमं आणलेली आहे ती तिथल्या तिथे कोकम सरबत करायला घ्यायचं. अजिबात एक जरी दिवस गेला तरी ती कोकमं जी असतात ते एकदम नरम पडतात, तर त्याचा काहीच उपयोग नसतो आणि आपलं सरबत म्हणजे खराब होण्याचं कारण असतं ते. आणि पडलेली कोकमं तर अजिबात वापरायची नाही, झेलून काढलेली कोकमं वापरायची. तर ही तुम्हाला सगळी जी कोकमं दिसतात ना एकदम झेलून काढलेल्या आणि तुम्ही कलर बघा किती छान कलर आला मस्तपैकी. आणि अजून आपण दोन तीन दिवस छान उन्हात ठेवणार आहोत, जोपर्यंत त्याच्या आतला जो अर्क उतरत नाही आतमध्ये. सो मी तुम्हाला दाखवते हा कलर बघा.
हे बघा, मस्त कलर आला. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आता दुसरी गोष्ट सांगायची, कारण आता हे जे तुम्हाला आतमध्ये जे कोकम दिसतात ते कोकम आहेत, ते आपण काय टाकून नाही देणार आहोत, ते आपण खाणार आहोत. सो ते गोड कोकम म्हणून ओळखले जातात आणि खूप छान लागतात. अजून ते आतमध्ये आहेत, अजून दोन तीन दिवस छान आपण उन्हात ठेवणार आहोत हा डबा आणि मग काही दिवसानंतर मग बॉटलमध्ये भरून वगैरे आपण कोकम सरबत ठेवणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण फक्त साखर वापरलेली आहे, कुठलंही पाणी म्हणजे एव एखादा थेंबसुद्धा ह्याच्यामध्ये वापरला नाही आहे. तर कोकम सरबत बनवताना फक्त साखरच घ्यायची, त्याच्यामध्ये कोणतंही पाणी वगैरे मिक्स नाही करायचं. तर अशा पद्धतीने आपण दरवर्षी जे काही कोकम सरबत बनवता ते मी तुमच्याशी शेअर केलं आणि तुम्हाला नक्की आवडेल. सो जर तुम्हाला आवडलं तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा सीझन आहे, या सीझनमध्ये कोकम पिकाला सुरुवात झालेली आहे आणि पाऊस उशीर असल्यामुळे ऊन आहे, तर उन्हामध्ये मस्त तुम्ही करू शकता. आणि हार्डली आठ दिवसामध्ये, आठ दिवसाच्या आधीच तयार होतं हे कोकम. बघायला गेलं तर दोन दिवसात पण होतं, पण तुम्ही प्रॉपर त्याला चांगलं ऊन लावलं ना तर छान होईल. आणि कलर बघा, आणि ह्याची जी थिकनेस आहे ना ती पण एकदम बघा, एकदम अशी ना जे पाक असतो ना तसं. तर अशा पद्धतीने मस्तपैकी कोकम रेडी आहे आणि बघा किती मस्त दिसते. तर तुम्हालासुद्धा आवडेल आणि बनवा. तर असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय. आणि नक्की कमेंट करा कसं झालं आहे, काय झालं आहे. तर चला आपण इथे थांबणार आहोत. Bye bye.